नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आपण बघू शकता तो हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, याला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवस झाले लागण करून आणि बघू शकता फळ वगैरे सेट झालेले आहे आता. तर मित्रांनो, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फळं लागवडीपर्यंत जे औषध आपण यूज केले, तर चला ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, लागवडीनंतर तीन दिवसांनी आपण पहिली ड्रेसिंग घेतली होती, ती म्हणजे मुळी वाढवण्यासाठी. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण घेतलं होतं ह्युमिक ॲसिड एकोणावीसशे एकोणावीस, मॅग्नेशियम सल्फेट आणि बुरशीनाशक. या कॉम्बिनेशनमुळे मुळीमध्ये भरपूर अशी वाढ मला पाहायला भेटली. तर शेतकरी बांधवांनो, आपण दुसरी ड्रेसिंग पहिल्या ड्रेसिंगच्या तीन दिवसानंतर घेतली, ती म्हणजे आळी कंट्रोल करण्यासाठी, आपलं बूड सुरक्षित राहण्यासाठी. तर मित्रांनो, दुसरी ड्रेसिंग इसाबियान आणि ॲक्ट्रा दिलं होतं, जेणेकरून आपलं जे बूड आहे ते कतरणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तिसरी ड्रेसिंग आपण दुसऱ्या ड्रेसिंगच्या आठ ते दहा दिवसानंतर घ्यायची आहे, ती म्हणजे अकरा चौवेचाळीस अकरा, जेणेकरून फुटव्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मी बारा एकसष्ट आणि झिरो झिरो पन्नास याची ड्रेसिंग केली होती. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला चौथी ड्रेसिंग घ्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपल्या झाडाला फुल सेट होतं, जेव्हा फुलकळी सेट होते, तेव्हा आपल्याला चौथी ड्रेसिंग घ्यायची आहे. बोरॉन झिरो बावन्न चौतीस आणि पोटॅश हे घ्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या झाडाची जी फुलकळी आहे ती एकदम मस्त सेट व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी ही ड्रेसिंग घ्यायची आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता आपल्या फळाची साईज पण मस्त वाढलेली आहे, फळ मस्त फुगलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.